हो, इकडे या हो.
काय ग?
हा अभ्यास करीत नाही, लय नाटकं करू राहिले.
माऊली, ओय, अरे भाऊ, तुला दिवाळीच्या सुट्ट्या भेटल्या तर त्याच्यात अभ्यास करणं सारखाच उड्या मारू राहिलाय तू.
मी त्याला abcd शिकवते, तो शिकवत बसतच नाही एक जागी शिकायला.
माऊली, abcd, अरे तुला abcd नीट येत नाही, ए फॉर ऍपल नीट मानता येईना.
A for apple.
नाही नाही, तू मम्मी शिकवती ना तुला abcd.
A for ऍपलच का, दुसरं नाही का म्हणायचं?
चल पटकन, मम्मी शिकू राहिली आहे.
ए.
नीट मला नाही करायचा अभ्यास.
हे बघ, या असं नाही.
कोण आहे हो? धाबा धाबा वाज आला एवढा, पा बरं.
कोण आलंय का नो?
हे बाय गं. कोण आहे?
कोण आहे? ए, अरे हे ब- ब- भूत आहे.
काय हे बाय गं, हे कोण अशी भुताळी?
भूत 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 भूत, माऊली, भूत.
तिच्या संग गोणी बिनी आहे.
ए बाबू, लपा तुम्ही, लप माऊली, लप.
कोण अभ्यास करत नाही?
हा, यो यो अभ्यास करीत नाही माऊली.
चाल, तुला गोणीत भरते, चाल.
ए, ए. ए, नको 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 नको, अभ्यास करीन माऊली.
करेल ना?
करील करील.
हा.
चाल, मी तुला abcd शिकवते, माझ्या माग म्हण.
ए.
सगळे जण म्हणा.
हा हा, म्हणतो म्हणतो.
तू तू तू.
हा हा, म्हणतो. माऊली, इकडे पटकन, इकडे अभ्यास.
इथं बसा, इथं बसा.
हा, बसतो बसतो. ए बस बस बस, पटकन पटकन बस.
खाली खाली वर.
ए भूत आपल्याला abcd शिकवणार आहे. हो हो, बापरे.
आवाज नाही.
नाही नाही माऊली.
हसा.
हा हा, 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 हा. भूताळी का काय आहे?
म्हणा ए.
ए.
जोरात.
ए.
बी.
बी.
सी.
ए, बाबा बाबा, ए, नाही नाही, नीट म्हणा.
मी म्हणले हसू ना.
हसू नको ए, हसू नको.
माझ्या माग नीट म्हणायचं ना, तर एका एका गोणीत भरून येईल.
अ, नीट म्हणा.
शिकायचं, मोठं व्हायचं, इंजिनियर डॉक्टर व्हायचं नाही का तुला?
हा हा.
हा हा, माऊली होईल.
व्हायचंय ना?
हा, माऊली शिकणार आहे, शिकणार आहे. हा हा.
माझ्या माग म्हणा. A B C D E
A. B. C. D. E.
F G H I J K L M N O P P Q R S T U
F. G. H. I. J. K. L. M. N. O. Q. R. S. T.
U.
V W.
V. ए ए, चुकीचं काय म्हण नको, पुढं पुढे बोल नको रे माऊली.
माझ्या मागेच म्हणायचं, कळलं ना?
हा.
हा, कुठं होते मी?
T T.
हा, W
W W W.
नाही, T T T.
T T.
W.
हा, T U V W X Y Z.
T. U. V. W. X. Y. Z. ए, टाळ्या वाजव पटकन, टाळ्या वाजव पटकन. ए हा, ए, ए, बाबा, बाबा. ए, हसू नका.
मीच हसणार फक्त.
हा हा हा.
हसा.
<laughs>
ए, तू उठ. तुझं नाव काय?
माऊली.
हा, तर तू शिकव. हा.
माऊली, नीट शिकव रे भो. ती बाबा, ए, आमच्या जवळ नको बसू. वर बस तू, वर बस.
तू तिथं बस, आमच्या जवळ नको बसू.
ब्या वाटत आहे आम्हाला. A B C D E F G H
C D F G H
A,
I. I, आवाज काढ नाही, आवाज काढ ना. ए, आवाज काढ ना.
जोर जोरात बोला.
H I J K L N N O P Q R S T U V W X Y Z.
P Q R T U V W
टाळ्या वाजवा, टाळ्या, ए, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. ए बाबू, ए, उठ, ए, उठ उठ उठ. ए, घाबरू नको माऊली, घाबरू नको.
खाली बस.
ए, खाली बस माऊली. ए, गोणी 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 तिच्या का भरून येत. खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस. ती गोणी घेऊन आली एक तर. घाबरू नको ए, शीतल, घाबरू नको.
म्हणा म्हणा म्हणा.
हा.
A B C D
A B C D.
हे काय?
एक तुला येत नाही का?
येत
नाही, एवढेच येतंय.
ए बाबू, ए, काय करते आता? हा.
काय करते? चालले मी.
हा, जाय जाय जाय.
जाय जाय जाय, तू जा, तू जा.
जाय. ए यार, तिला, ए माऊली, तुझ्या तुझ्या मम्मीला घेऊन जाते काही. ए, माऊली इकडे, माऊली इकडे. नको, ए नको, ए बाबू, ए नको, ए बाबू, इकडे इकडे, तिकडे बाबा, इकडे वळ, इकडे वळ पटकन. ए, यार, मा ए अरे, ए माऊली, तुझ्या मम्मीला घेऊन गेली ती. ए यार, मागच्या दाराने चाल पटकन. ए, उठ, ती जाऊ दे, मागच्या दाराने चाल पटकन.